नागरिकांवर अन्याय करणाऱ्यांना सोडणार नाही, शासनाच्या झुंडशाहीला दिला इशारा, दशरथ लोहबंदे साहेब यांचे वक्तव्य. संविधान रक्षक कृती समितीच्या अध्यक्षपदी गणपत गायकवाड निर्विरोध निवड.
सोनार समाजावर अट्टाकरून
मुखेड तालुक्यातील शेतकरी, वंचित, शोषित आणि सामान्य नागरिकांवर शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून होत असलेला अन्याय याला आळा घालण्याच्या उद्देशाने बहुजन चळवळीचे नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य दशरथ लोहबंदे यांनी पांढुर्ली पांढुर्णी येथे आयोजित कृतज्ञता सोहळ्यात महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं.
बेंडळमध्ये पहिल्यांदा शंकर कोटेचा मुलगा कोण होता? गोविंद कोटेचा मुलगा
दशरथ लोहबंदे यांनी स्पष्ट केलं की यापुढे नागरिकांवर अन्याय सहन केला जाणार नाही. शासकीय अधिकारी आणि कर्मचारी जर अन्याय करत राहिले तर त्यांच्या विरोधात कडक कार्यवाही करण्यात येईल आणि त्यांची गाठ माझ्याशी आहे. दिनांक आठ सप्टेंबर रोजी संविधान रक्षक कृती समितीच्या वतीने मुखेड तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशनवर विविध मागण्या मान्य करण्यासाठी भव्य मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चात सहभागी नागरिकांचे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी पांढुर्णी येथे एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात तालुक्यातील तसेच मुखेड कंधार मतदारसंघातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमात उपस्थित नागरिकांनी आपल्या मनोगतात मनमोकळेपणाने व्यक्त केले की पोलीस प्रशासन अन्यायाला साथ न देता अन्याय करणाऱ्यांचे संगोपन करून लोकात भ्रम निर्माण करून गरिबांवरच अन्याय करत असल्याचे चित्र निर्माण करतायत, म्हणून पोलिसांवर शंका येते असे लोकांना वाटतंय. दशरथ लोहबंदे यांचे नाव घेतल्यानंतर अधिकारी व कर्मचारी थरथर कापतात, कारण ते लोकांच्या सेवेत खरीपणाने काम करतात. यावेळी संविधान रक्षक कृती समितीच्या मुख्य संयोजकपदी बहुजन चळवळीचे नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य दशरथ लोहबंदे यांची नियुक्ती करण्यात आली. सर्वानुमते गणपत गायकवाड यांची अध्यक्षपदी, नामदेव बोमनवार यांची उपाध्यक्षपदी व निळकंठ सुभेदार यांची सचिवपदी निवड झाली. या निर्णयाचे स्वागत करत उपस्थित नागरिकांनी जोरदार स्वागत केलं. दशरथ लोहबंदे यांनी यावेळी एक गंभीर इशारा दिला की संविधान रक्षक कृती समिती नागरिकांच्या हक्काचे रक्षण करण्यासाठी कटिबद्ध असून शासनाच्या अंधाधुनीकरणाची आम्ही भलतीच दखल घेणार आहोत. यावेळी कंधार तालुक्याचे नेते मुक्तेश्वर धोंडगे, कंधार शिवसेना तालुका प्रमुख परमेश्वर जाधव, माजी सभापती पंडित देवकांबळे, माणिकराव चोपवाड, अशोक वाघमारे, गंगाधर सोंडारे, पांडुरंग अडगुलवाड, व्यंकटराव घोरपडे, श्रीकांत काळे, अशोक केरूरकर, यशवंत कांबळे, रमेश पाटील अमनर, तुकाराम गायकवाड, आशुतोष कांबळे यांच्यासह मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संदीप पिलेवाड यांनी केले.
ही बैठक केवळ आणि केवळ संविधानाचं रक्षक करणाऱ्या कृती समितीची बैठक.
आणि आपण गेल्या आठ तारखेला आपापल्या गावातून, आपापल्या परिसरातून ज्या काही पूरग्रस्ताच्या, निराधाराच्या, शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्काच्या मागण्या घेऊन आठ सप्टेंबरला आपण तहसील कार्यालय तथा पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो आणि तुम्ही सर्वांनी तुमच्या ताकदीने तुमची ताकद आमच्या पाठीशी ठेवून जा जो हा कार्यक्रम झाला, जो मोर्चा झाला, त्या मोर्चाचं या सगळ्या कार्यकर्त्याचं अभिनंदन करण्यासाठी मी या ठिकाणी तुम्हाला बोलवलं. आणि जर तुम्हाला पटलं असेल तर, जर तुम्हाला कालच्या मोर्चाच्या आपल्या मागण्या किंवा मोर्चाचं जे काही हेतू जर तुम्हाला पटला असेल तर आपल्याला पुढं काय करायचं यासाठी तुम्हाला या ठिकाणी बोलवलेलं आहे. आता खऱ्या अर्थानं पहिल्यांदा होलेर समाजाचा आमचा श्रीकांत काळे या ठिकाणी उपस्थित आहे. मी बऱ्याचशा होलर समाजाच्या कार्यकर्त्यांना मी या ठिकाणी बोलवलेला आहे. परंतु श्रीकांत, होलर समाजामध्ये प्रगती होत असताना दिसत नाही. ही फार म्हणजे गांभीर्याची चिंतेची बाब आहे. त्याचं कारण असं, मी ही जी बैठक बोलवली एका होलेराची, मातंगाची, बौद्धाची किंवा असं मागासवर्गीयाची नाही, पण ज्या ज्या समाजामध्ये ज्या ज्या समाजामध्ये अत्यंत चिंतेची बाब असते त्या त्या समाजाने या ठिकाणी तुम्हाला सांगतो येऊन आपण एकोप्यानं आपल्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराची नोंद करून त्याला प्रतिकार कसं करता येईल हे आपण शोधलं पाहिजे.